shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिका कर्मचाऱ्यांना अखेर सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला आहे. राज्य शासनाकडे प्रलंबित असलेल्या प्रस्तावाला नगर विकास विभागाने मंजुरी दिली आहे. उपसचिव अजिंक्य बगाडे यांनी मनपा आयुक्तांना पत्र पाठवून एक जानेवारी दोन हजार सोळा पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी व एक सप्टेंबर दोन हजार एकोणावीस पासून प्रत्यक्ष देण्याचे निर्देश दिले आहे. दरम्यान सातवा वेतन आयोगामुळे महापालिकेच्या पगार आणि पेन्शन खर्चात दरमहा दोन कोटींनी वाढ होणार आहे. घरगुती व सार्वजनिक गणेश मंडळाच्या गणेश मूर्ती विसर्जनासाठी महापालिकेकडून शहरात दोन विहिरींसह विविध पंधरा ठिकाणी कृत्रिम हौद उभारून व्यवस्था करण्यात येणार आहे. तेथे निर्माल्य टाकण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात येणार आहे. आयुक्त यशवंत डांगे यांनी बुधवारी विहिरीची पाहणी करून स्वच्छता व विहिरींवरील जाळ्यांची दुरुस्ती करण्याचे आदेश दिले आहे. महापालिकेकडून नेप्ती रोडवरील बाळाजी बुवा विहीर व यशोदा नगर येथील विहिरीची स्वच्छता सुरू करण्यात आली आहे. त्या ठिकाणी तुटलेल्या जाळ्यांची दुरुस्तीही करण्यात येणार आहे. शहरात काही गणेश भक्त व भाविकांकडे दीड दिवस पाच दिवसाचे गणपती असतात, त्यामुळे सर्व विसर्जन विहिरींची तत्काळ स्वच्छता करा. विहिरीतील गाळ काढून तेथे पाणी कमी असल्यास पाण्याची व्यवस्था करा, अशी सूचना आयुक्त यशवंत डांगे यांनी दिली आहे. महापालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित होता. तो मंजूर व्हावा यासाठी मनपा कर्मचारी युनियनचे पदाधिकारी सलग नऊ दिवस उपोषणास बसले होते. राज्य सरकारने सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावला यासाठी आमदार जगताप यांनी पाठपुरवठा केला आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून तो मंजूर झाला असून आदेशाचे पत्र आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते आज पदाधिकाऱ्यांना सुपूर्द करण्यात आला. नगर शहर स्वच्छ राहावे, त्यातून नागरिकांचे आरोग्य चांगले राहावे, महापालिकेमार्फत यासाठी स्वच्छताविषयी विविध उपक्रम हाती घेण्यात आले आहेत. शहरात दररोज एका रस्त्यावर सफाई केली जात आहे. नागरिकांनीही रस्त्यावर अथवा मोकळ्या जागेत कचरा न टाकता कचरा घंटागाडीतच टाकावा असे आवाहन आयुक्त यशवंत डांगे यांनी केले आहे. आपल्या परिसरात घंटागाडी न आल्यास नागरिकांनी संपर्क साधावा असे आवाहनही मनपाच्या वतीने करण्यात आले आहे.
विद्यार्थ्यांच्या जीवनाला दिशा देण्याचे व त्यांना घडविण्याचे काम शिक्षक करत असतात. शिक्षकी पेशा हा अतिशय पवित्र पेशा आहे. विद्यार्थ्यांच्या जीवनाला आकार उकार ज्ञान देण्याचे पवित्र कार्य ते करतात. ahmednagar एज्युकेशन सोसायटीच्या सर्व शाळांमध्ये गुणवत्तापूर्वक शिक्षण दिले जाते. जय आनंद महावीर युवक मंडळ दरवर्षी शिक्षकांचा गौरव करून खऱ्या अर्थानं शिक्षक दिन साजरा करीत आहे, असे प्रतिपादन ahmednagar एज्युकेशन सोसायटी प्रमुख कार्यवाह आशाताई फिरोदिया यांनी केले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.